आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी मैदान चैत्र नवरात्रोत्सव 2025 भक्ती व कला महोत्सवाच्या चौथ्या दिवशी समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरुषांना नवरत्न व महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नवरत्न पुरस्कार मानकरी गीतेश गजानन शिंदे, संदीप भावसार, अजित महाडकर, अनिल जगन्नाथ हजारे, सीताराम राणे, जगदीश खैरलिया, विश्वास उटगी, पंकज पाढाळे, सोहम सचिन गायकवाड. नवदुर्गा पुरस्कार मानकरी शीतल गडकरी, मयुरी श्रीकृष्ण कदम, आचल म्हात्रे, ज्योत्स्ना दिलीप प्रधान, मनीषा राजेंद्र राजपूत, अस्मिता प्रदीप येडे, समीरा संदीप भारती, निर्मोही फडके, रुपाली तेलवणे, नीलिमा सुनीत सबनीस यांना नवरत्न व नवदुर्गा पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून गौरवण्यात आले. यावेळी काही पुरस्कार मानकरी यांनी आपली कला सादर केली. या पुरस्कार सोहळ्यासाठी शिवसेना उपनेते आमदार सचिन आहेर, लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, भाईंदर जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे, ऐरोली जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, कृष्णकुमार कोळी, शाखा प्रमुख महेश ढोमणे, राजेंद्र महाडिक, शशिकांत कोठेकर, वानखेडे सर, माजी नगरसेवक एम. के. मडवी, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, रंजना शिंत्रे, विनया मडवी, प्रमिला भांगे उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर व शिवसेना उपनेते आमदार सचिन आहेर यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी देवीची आरती संपन्न झाली.
तर गजानन गणपती बरं का वायसारखं.
तसंच रंजनाताई शिंत्रे आणि अर्थातच
आतापर्यंत आपल्याला अनेक विषयी जनजागृती केल्याबद्दल आपल्याला मिळालेला आहे. तसंच ठाणे महानगरपालिकेचा ठाणे गौरव पुरस्कार आणि समाज गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी आपण सन्मानित आहात. आणि
वानखडे सर इथे उपस्थित आहेत. आम्ही त्यांनाही विनंती करतो, त्यांनी कृपया मंचावर येऊन या कार्यक्रमात सहभाग घ्यावा.
आपल्याला हा पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. रेखाताई खोपकर यांच्या शुभ हस्ते हा नवदुर्गा पुरस्कार आपल्याला प्रदान केला जात आहे. रंजनाताई शिंत्रे, आपलंही स्वागत.
ठाणे वैभव या वृत्तपत्रातून त्यांनी अनेक लेख लिहिले आहेत. रेडिओ विश्वास 90.8 यांचा आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या कडकडाटात सन्मान करत आहोत.
आचल वाजवते. लहानपणापासूनच तिने यामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि सध्या ठाण्यामधल्या
प्रधान, नवी मुंबई जिल्हा महिला संघटक रंजनाताई शिंत्रे यांच्या हस्ते राजन विचारे यांच्या उपस्थितीत हा सन्मान आपण करीत आहोत.
त्यांची 2 पुस्तक परीक्षणं प्रकाशित झालेली आहे, 2 शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत आणि आतापर्यंत त्यांना आदर्श प्राध्यापिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. रामसेना संस्थेकडून नारी तू नारायणी या पुरस्काराने देखील त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. समर्थ फाउंडेशन
टाळ्यांच्या कडकडाटात आपण त्यांचं स्वागत करूया.
राज्यस्तरीय शिक्षक गौरव पुरस्कार.
राबवलेला आहे आणि तो सातत्यानं सुरू आहे. पुरस्कार, कोमसाप युवा सन्मान, भाषा संवर्धक पुरस्कार, व्यास क्रिएशन्सतर्फे पुस्तक मित्र पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले. याला तर 3 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. साहित्य अकादमी दिल्लीकडून अखिल भारतीय स्त्री लेखक संमेलन मध्ये मराठी भाषेच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या लेखिका म्हणून त्यांची निवड झाली. तसंच 2024मध्ये दुबईतल्या पहिल्या विश्वमुक्त सृजन मराठी साहित्य संमेलनात त्यांनी विविधांगी भूमिका पार पाडली. आपलं अभिनंदन आणि आपल्याला भावी वाटचालीसाठी नवदुर्गा पुरस्काराद्वारे या आमच्या
सचिन आहेर यांच्या शुभ हस्ते हा आपल्याला गौरव प्रदान करण्यात येत आहे. ठाणे जिल्हा मराठा मंडळाचा सहकार क्षेत्रातील कामगिरीसाठी त्यांना सहकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
वंचित शोषित समाजाच्या वस्तीमध्ये आहे. श्रमिक जनता संघाचे जनरल सेक्रेटरी, समता विचार प्रचारक संस्थेचे संस्थापक विश्वस्त, ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे राष्ट्रीय चिटणीस, All Trades Union in Maharashtra स्टेटचे को कन्व्हेअर, तसंच कामगार नेते गदा
दिवाळी अंकाचे 4 वर्ष त्यांनी संपादन केलेले आहे आणि या दिवाळी अंकाला विविध संस्थांचे 20
करून दिलंय. आपल्याला माहिती आहे, CD Deshmukh ही संस्था सरकारी सेवेमध्ये IAS officer घडवण्यासाठी मार्गदर्शन करतं. ग्लोबल हॉस्पिटलचं नर्सिंग विद्यालयाचं देखील त्यांनी ग्रंथालय सन्मान करत आहोत. तसंच माननीय सचिनजी आहेर आणि राजनजी विचारे यांच्या उपस्थितीत त्यांचा गौरव होतोय.
अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी सहभाग घेतला.
सर, म्हणजे वास्तव सांगायचं तर माझ्या पिढीने, म्हणजे मी सुद्धा काही आता लहान नाही, पण माझ्या पिढीने आणि माझ्या पुढच्या दोन पिढींनी अनिल हजारे सरांकडे हनुमान व्यायामशाळेत क्रीडा प्रशिक्षण
शैक्षणिक क्षेत्रात योगाचं मोलाचं योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय.
श्री कलाधिपती, ज्यामध्ये पद्मभूषण बेगम परवीन सुलताना यांचा कार्यक्रम 2018 साली उस्ताद इर्शाद खान यांच्यासोबत सुद्धा त्यांनी बासरीवादन केलेलं आहे. पखवाजवादक पंडित भवानी शंकर यांचं वर्कशॉप.
लक्ष अशा विविध मालिका आणि मराठी हिंदी चित्रपटात देखील त्यांनी स्पर्धा, तसंच टॅग या ठाण्यातील अतिशय प्रतिष्ठित अशा ठाणे आर्ट गिल्ड या संस्थेशी त्या निगडीत आहेत. अशा निलिमा समर्थ भारत व्यासपीठ याच्याशी निगडीत तरुण कलाकारांना पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत आहेत. राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेत परीक्षक म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. जल्लोष ग्रुपचे संस्थापक कोमसाप ठाणे शहर.
आली गर्दी आईचा सोहळा बघायला, काळूचा सोहळा बघायला. मांढर गावात झाली गर्दी आईचा सोहळा बघायला, काळूचा सोहळा बघायला. उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला, उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला, उशीर झाला माझ्या. होई जीवाची लाई लाई अजून दिसना काळूबाई, होई जीवाची लाई लाई अजून दिसना काळूबाई. हो मांढर गडाची ती आहे वेणी मागायला, चाफ्याची वेणी मागायला.
उशीर झाला माझ्या, उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला, उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला.
वा वा वा.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. अनेक त्यांना पुरस्कार देखील मिळालेले आहेत आणि सध्या नादब्रह्मांड भजनी मंडळ ठाणे या समूहामध्ये एक प्रमुख गायक म्हणून ते कार्यरत आहेत. व्हॉइस ऑफ कोकरी.
अग अंबाबाई लाड लाड ये ग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यामुळे मी आलो पायी पायी,
तुझ्यामुळे मी आलो पायी पायी, तुझ्यामुळे मी आलो पायी पायी.
अग चल ग पुढं, तू चल ग पुढं, मी ग तुझ्या माग. काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.
उपस्थितीत आज हा सगळ्यांनी सोहळा बघितला आहे. सर्वप्रथम तर मी खरंच सांगू इच्छिते की जेव्हा आरती झाली देवीची आणि त्यावेळेस जेव्हा वाद्य वाजत होतं आणि आरती होत होती, त्यावेळेस अतिशय अंगाला काटा आल्यासारखं होत होतं आणि आपली लोककला याच्यामध्ये किती जास्त बळ आहे हे खरंच त्यावेळेस समजून येतं. त्याच पद्धतीने जसं आता सीतारामजींनी म्हटलं त्याप्रमाणे जसं नवदुर्गांचं आपण पुरस्कार देऊन या ठिकाणी हे केलं, त्याचप्रमाणे नवरत्नांचं देखील केलं. आज या ठिकाणी बसलेली प्रत्येक स्त्री हिच्या मागे देखील एका प्रत्येक पुरुषाचा हात हा नक्कीच आहे. आणि जेव्हा आम्ही आमचं घर सोडून राजकारणात असो किंवा वैद्यकीय क्षेत्रात असो किंवा सामाजिक क्षेत्रात असो, अशा वेळेस जेव्हा आम्ही बाहेर येतो त्यावेळेस आमच्या पाठीशी आमच्या कुटुंबाचा, आमच्या घरातल्या कर्तृत्वान पुरुषाचा हात असतो आणि म्हणून आम्ही सगळ्याजणी इथे बसलेल्या ज्या आहेत त्या एवढ्या मनसोक्तपणे बाहेर काम करू शकतो. म्हणून सर्व पुरुष मंडळी, माझे भाऊ इथे बसले, त्यांच्यासाठी देखील खूप खूप टाळ्या आणि खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे जसं आता यांनी म्हटलं की त्या शाळा मैत्रिणी, त्याचप्रमाणे नंदिनीताई वहिनी ह्या आमच्या लाडक्या वहिनी, माझी आणि त्यांची खूप चांगली अशी मैत्री आहे आणि मला माहिती नाही की ते एकमेकींशी ते जुळून आलं आणि खूप छान अतिशय मितभाषी परंतु सतत काही ना काही छान कार्यक्रम राबवणाऱ्या अशा नंदिनी वहिनी आहेत आणि त्यांनी सतत महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले. छोटीशी एक विनंती, आज मला असं वाटतं की सर्वजण इथे दिसत आहेत, तर पालवी महिला मंडळाच्या माध्यमातून, आज मी पालवी महिला मंडळाची अध्यक्ष आणि संस्थापिका आहे, त्या माध्यमातून आपण रोटी सेवेचा उपक्रम प्रत्येक गुरुवारी राबवत असतो.
आभार आम्हाला इथे सहभागी करून घेतल्याबद्दल. नंदिनी तर माझी बालमैत्रीण आहेच. सर्व नवदुर्गांना त्यांचं अभिनंदन. आणि खूप मजा आली हा पुरस्कार घेताना, मजा येतेच पुरस्कार घेताना. मी काय बोलू अशी थोडीशी हे झाली आहे. एक कविता ऐकवते मंगेश पाडगावकरांची आणि 2-4 ओळींची. गाय जवळ घेते नि वासरू लुचू लागतं, आपण गाऊ लागलो की गाणं सुचू लागतं. गाणं जसं जनात आपण गाऊ शकतो, गाणं आपल्या मनातही गाऊ शकतो. हा, जनात गायलात म्हणून तुम्ही मोठे नसता आणि मनात गायलात म्हणून तुम्ही छोटेही नसता. बस आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, गाण्यावर प्रेम करत आपण गाणं म्हटलं पाहिजे. जेव्हा आपला सूर लागतो बाथरूममध्ये न्हाताना, भरली बादली डुलू लागते आपण गाणं म्हणताना. धन्यवाद.
जाऊ दे. साहेबांनी मला धावताना बघितलं तेवढंच बस झालं.
तुला भेटली बाईट ना? बोलला पण नाही तो, बोलला पण नाही चालला.
फड सांभाळ तुऱ्याला गाला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा. मूळ जमीन काळ सोन, त्यात नामांकित रुजल बियाण, तुझा ऊस वाढला जो.
गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. आहा, आहा, तर गजानन गणपती बरं का वायसारखं. गजानन म्हणे माझ्या पूजेला लाडू, हनुमान म्हणे.